तालुक्यातील निंभोरा हे केळी व्यापाऱ्याचं मोठं निर्यात अ, बाजारपेठेचं गाव आहे. या ठिकाणी निंभोरा स्टेशनवर अ, येणारा आणि जाणारा मुंबई अ, पठाणकोट अमृतसर एक्सप्रेस हा कोरोनापर्यंत थांबत होता. मात्र कोरोना काळानंतर या गाडीचा थांबा निंभोरा रेल्वे स्टेशनवरचा अचानक रद्द करण्यात आलेला आहे. हा थांबा पूर्ववत सुरू व्हावा आणि निंभोरा येथील प्रवाशांना सोयीचं व्हावं म्हणून आज आम्ही मध्य रेल्वेच्या विभागीय व्यवस्थापकांना निवेदन घेऊन आमची कैफियत मांडायला आलेलो आहोत. सुमारे पाच हजार लोकांनी या मागणीसाठी पाठिंबा देऊन सह्या केलेल्या आहेत. त्या सह्यांचं निवेदन आज आम्ही येथे देणार आहोत. जर आमच्या मागणीला यश आलं नाही तर आम्ही अनपेक्षित कोणत्याही दिवशी प्रशासनाला न कळवता निंभोरा रेल्वे स्टेशनच्या रेल्वे पटरीवर गावकरी, शेतकरी, गुरे, ढोरे, म- गाई, म्हशी, ट्रॅक्टर, बैलगाड्यांसहित रेल रोको आंदोलन करणार आहोत. रेल रोकोनंतर आम्ही जेल भरो करू. जेल भरो केल्यानंतर जर पठाणकोटला थांबा भेटत नसला तर आम्ही जोपर्यंत थांबा भेटत नाही तोपर्यंत जामीन घेऊन घेणार नाही, जेलमध्ये राहू.